या सगळ्या राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया आहेत. मध्य नाशिकच्या आमदार या इतक्या पेटून उठलेल्या आहेत की लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचली, त्यांना इतकी आग लागलेली आहे की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची. आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे. आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. कोर्टाने 3 तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेलं की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेर आहे जाधव, त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आत्ता मागच्या 1 वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा ST महामंडळाची आहे. आणि ST महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाही आहे, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतो आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे. आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, इथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलांचं, जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, म्हणजे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.